शिवाजी आपण दोघी तर मोबाईलवरूनच सरांशी आमचं झालं ना. हो. पहिल्यांदा पहिल्यांदा तर आम्ही मग ते स्कीम होती, स्कीममध्ये काय नाही जमलं. परत मग सरांशी कॉन्टॅक्ट करून तीन मशीनी एका वेळेस घेतल्या.
हो,
आणि ते पहिले मग कसं व्हायचं, पाणी ख विहिरीचं खराब पाणी, ते टिपा सारखी वरनं टरकाटलेलीच असायची. मग आता आम्ही विषय घेतला आणि म्हणलं मशीने टाका. मग मशीने तिन्ही बसवल्या, शेततळ्यावर एक बसवली, दोन विहिरींच्या मध्ये. तर शेततळ्याचं मग कसं होतंय, साचलेलं पाणी आहे ना, त्यासाठी परत त्याच्यावर मशीन बसवलं. तर आता बिगर मशीनीचं पाणी वापरत नाही, प्रत्येक मशीनीतनंच पिकांना पाणी वापरावं. तर आता उत्पन्न वाढतं, पांढरी मुळी चांगली चालती, रानं म्हणजे जी थोडीशी कडक होती ती आता मऊ झाली. तरी सगळ्यांनी तुम्ही मशीनी बसवा, घरात त्याला येते, परत काहीच खर्च नाही, हो, काय सुद्धा गेलं नाही, काय नाही,
काही मध्ये देखभाल खर्च आला का काही? म्हणजे काही गेलंय, काही पाजायचंय असं अजिबात नाही.
खर्च काहीच नाही.
कसं आहे, शेतकऱ्याचे अनुभव आहेत ना, हे फार महत्वाचे आहेत. कारण कसं आहे की आता आपल्याला एखाद्याला मुलगी द्यायची तर आपण चौकशी शेजाऱ्यांकडनं करणार, कारण ते वडील तर म्हणणारच की माझा पोरगा दारू पितो पण थोडीशी पितो, तो कोणाकडे जात नाही, पण त्याचं होतं प्रेम प्रकरण, पण आता काही नाहीये वगैरे वगैरे, आम्ही काही बोलू त्यामध्ये. पण शेतकऱ्यांचे जे अनुभव आहेत ते, आणि याच्यामध्ये आमचं असं आहे की यांच्याकडे आल्यानंतर ना त्याच्या आजूबाजूला पण आणखी दहा मशीन लागल्या, आणि त्याच्यासाठी आम्ही किंवा तुषारनी कोणी मार्केटिंग नाही केलं, ते मार्केटिंग शेतकरी स्वतःच हे होतात. आमचं कोपरगावला एक गाव आहे, देहगाव बोलका नावाने कोपरगावला गाव आहे, दहगाव बोलका म्हणून. त्याच्यामध्ये पहिली मशीन एक वर्षापूर्वी लागली, त्याला पण मार्केटिंग झिरो, एक मिनिट, मार्केटिंग झिरो, आणि आता पण त्याचं मार्केटिंग झिरो, बारा मशीन लागल्या त्याच्यामध्ये. तर याच्यात काय आहे की मशीनचे स्वतः रिझल्ट एवढे चांगले येतात की एक मशीन दुसऱ्या मशीनला जन्म देते, म्हणजे तिचा प्रसार करते, अशा पद्धतीने त्यामध्ये. हा,
तरी तुम्ही सगळ्यांनी विचार करा आणि हे पाणी खराबच होत चाललंय दिवसेंदिवस. आता तर दुष्काळ पडला, आणखीन खराब होईल, पाण्याची पातळी कमी झाली. ती मशीन योग्यच आहे.
मी आमचे एक जुने स्नेही आले माळशिकारे साहेब, ते दहा वर्षापूर्वी आज त्यांची माझी भेट झाली. मध्ये फोनवर जाऊन बोलणं नव्हतं, माझा नंबर त्यांच्याकडे नव्हता, त्यांच्याकडे नंबर नव्हता त्याच्यामध्ये, पण त्यांनी दहा वर्षापूर्वी माझं मशीन वापरलंय. म्हणजे त्याच्या आधीचे मुळीक साहेब आहेत, आपण त्यांना नंतर ऐकू. माळशिकारे साहेब, तुम्ही एक दोन शब्द सांगा, म्हणजे या, आणि ते स्वतः ड्रीपमध्ये काम करतात, त्यामुळे तुम्हाला त्यांचे अनुभव पण हे करता येईल.
सर्वांना नमस्कार. मी दत्तात्रय माशेकर, कोराळे बुद्रुक. ॲक्च्युली माझं स्वतःचं पाणी चांगलं आहे, मी कॅनलवरचं पाणी वापरतो, पण तरीही सगळ्याच पाण्यामध्ये सगळ्याच पाण्यामध्ये क्षारांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि आपण जो शेतीवर खर्च करतोय तो खर्च पाणी खराब असल्यामुळे जास्त करावा लागतोय आणि आपल्याला पाहिजे असं उत्पन्नामध्ये वाढ भेटत नाही. त्यामुळं वॉटर कंडिशनर आम्ही दहा वर्षापूर्वी घेऊन आमच्या विहिरीवर बसवला आणि तो चांगल्या पद्धतीने चालू आहे. त्यानंतर आम्ही कॅनलवरचं पाणी आणतो, त्याचा वापर चांगला होतोय. पण आज मला दहा वर्षानंतर कार्यक्रम कळल्यानंतर मला पुन्हा यावंच वाटलं, कारण क्षारता जी जमिनीमध्ये वाढत चालली आहे त्याच्यासाठी एक चांगला पर्याय यांच्यापेक्षा स्वस्त आणि चांगला दुसरा असू शकत नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना उत्पादन खर्च वाचवायचा आहे आणि उत्पादन वाढवायचं आणि पुढच्या पिढीसाठी चांगली जमीन द्यायची, त्यांनी त्यांनी या उपकरणाचा आवर्जून वापर करावा. धन्यवाद.
तुमची माहिती सांग, एकाच एकरामध्ये काय काय केले?
सांगा ना, सांगा सांगा, खरंच बरोबर आहे, ते पण महत्वाचं आहे.
मला फिरण्याचा खूप छंद आहे. म्हणजे आठवड्यात तीन चार दिवस मी फिरतच असतो आणि मी मग अभ्यास करतो की ही आपली शेती चालली, दरवर्षी ऊस लावायचा, नांगरायचं, हे किती दिवस चालायचं आणि भविष्यामध्ये आपली पुढची पिढी मला नाही वाटत त्यातली कोणाचा मुलगा आवर्जून शेती करेल, नाही इलाजाने करतील ती गोष्ट वेगळी. पण मग मी विचार करतो की आपली पुढची पिढी शेतीमध्ये तेवढं कष्ट करणार नाही, मजुराची पिढी तर आपल्यात येणारच नाही. मग मी अशा एखाद्या पिकाच्या शोधात होतो किंवा असं पीक लावायचं की जे आपण तर निवांत होऊच हो, पण पुढची पिढी निवांत झाली पाहिजे. मग माझ्याकडे पूर्वी पाच एकर जमीन होती, नवीन सहा एकर खरेदी केली. त्या अकरा एकरामध्ये मी एकच पीक लावलं. ते असं पीक लावलं की ते अडीचशे वर्ष चालतंय आणि वर्षातल्या तीनशे पासष्ट पैकी तीनशे चौसष्ट दिवस नाही शेतात गेला तरी ते तुम्हाला उत्पन्न देत राहणार आहे पिढ्यान पिढ्या. आणि ते पीक म्हणजे चिंच. मी माझ्या बागायत जमिनीमध्ये अकराच्या अकरा एकर चिंच लावलेली आहे. आणि चिंचेवर काम करताना बघितलं की बाबा दोन चिंचेच्या मध्ये जागा भरपूर शिल्लक राहते, वीस फूट जागा शिल्लक आहे. तर मी त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे पंचवीस प्रकारची झाडं लावले ते त्याची काही नावं आहेत मला पाठ तेवढी सांगतो. चिंच, सीताफळ, जांभळ, पेरू, आंबा, लिंबू, नारळ, सफरचंद, फणस, संत्रा, मोसंबी, देशी केळी, लाल केळी, गळलिंबू, वड, पिंपळ, साग, मोह, भोकर, पांगरा अशा एकशे पंचवीस प्रकारची झाडं लावली. आणि आज माझ्या शेतीचा शून्य खर्च आहे, उत्पादन खर्च अजिबात नाही. आणि भविष्यामध्ये मी त्याला मशागत करायची गरज नाही, कुठलं बियाणं आणायची गरज नाही. आणि तरी सुद्धा मला माझ्या शेतीत मी एवढा निवांत झालेला असताना सुद्धा हे वॉटर कंडिशनर मला बसवायची आता इच्छा झाली किंवा जी शेतीला मी पाणी देतोय, माझी एवढी चांगली शेती आहे ती अजून चांगली राहावी यासाठी मला हे वॉटर कंडिशनर बसवायची इच्छा झाली. आणि प्रत्येकाने आपल्याला ज्याला ज्याला शक्य होईल एक पेन्शनचा क्रॉप म्हणून बांधावर, पडीक जागेवर किंवा तुमच्या कुठं तालीला किंवा वड्याच्या कडेला जिथं जागा असेल तिथं काय अशी झाडं लावा की जेणेकरून बाबा आपल्याला त्या झाडांपासून निसर्गाची एक फुलणार फुलाची पाकळी सेवा करण्याची संधी मिळते. कारण ऑक्सिजनची किंमत किती, आपण कोरोनामध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन विकत घेतला त्यावेळेस आपल्याला त्याची किंमत कळली. पंचवीस एकराचा बागायतदार असतो आणि बांधाला एक पण झाड नसतं. अशी कंडिशन शक्यतो नसावी की आपल्या पुढचे आपल्या आजोबांनी पूर्वीची झाडं लावली म्हणून आज आपण सावलीला थांबतोय. उन्हाळ्यामध्ये आपण कुठं कुठल्या एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर आपण जागा बघतो की आपल्याला सावली कुठं गावती झाड लावायला, गाडी लावायला. पण सावली आपण फक्त ते शोधत असतो की बाबा इथं कुठं झाडाची सावली मिळते का. पण आपण जर झाडं लावली आपल्या नातवंडांना गाडी लावायला सावली मिळणार आहे, नाही तर त्यांना गाड्या उन्हात लावावं लागतील. म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की भविष्य त्यांचा वाईट काहीतरी चांगलं आपण देण्याचा प्रयत्न करायचा असेल तर कुठेतरी सगळ्यांनी थोडी थोडी झाडं जेवढी निसर्गाच्या सान्निध्यात तुम्हाला झाडं लावता येतील आपल्या शेतामध्ये, बांधाच्या पडीक जागेमध्ये लावा, तुम्ही चांगल्या जागेमध्ये नका लावू. तर झाडं लावण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करा असा माझं सांगणं आहे. आणि कोणाला माझी बाग बघायची असेल तर बोहाळे बुद्रुकमध्ये बाग आहे, आवर्जून सगळ्यांनी या. माझा मोबाईल नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव साठ.